या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यातील जुन्नर रेस्क्यू टीमने दमदार कामगिरी केली आहे. कोळवाडी या ठिकाणी राहणारे भरत मारुती मेंगाळ, वयवर्ष 55 ही व्यक्ती बुधवार दिनांक 17 जानेवारी 2024 रोजी स्वतःच्या मालकीची बकरे चारण्यासाठी वराडी डोंगर व हटकेश्वर डोंगर या दोन्ही डोंगराच्या लगत गेले असता रात्री उशीर होऊन देखील ते घरी परतले नसल्यानं त्यांच्या कुटुंबियांनी व ग्रामस्थांनी शोधकार्य सुरू केलं. त्यानंतर शनिवार दिनांक 20 जानेवारी 2024 रोजी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास त्यांचा शोध घेत असताना त्यांचा मृतदेह ग्रामस्थांच्या निदर्शनास आला. ही माहिती ताबडतोब ओतूर पोलीस स्टेशनशी संपर्क साधून कळवण्यात आली. ओतूर पोलीस स्टेशनने जुन्नर रेस्क्यू टीमशी संपर्क साधून घडलेल्या प्रकाराची माहिती त्यांना कळवली. त्यानंतर जुन्नर रेस्क्यू टीमचे रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, मगदूम सय्यद, संकेत बोंबले, कपिल कबाडी, आतिफ सय्यद, अमोल जाधव, सुदर्शन कांबळे, दिनेश पापडे, लखन डाडर यांनी ताबडतोब घटनास्थळी धाव घेतली. 1500 ते 1700 फूट उंच डोंगरावरून जाऊन तिथून पुन्हा खाली 50 ते 60 फूट दरीमधील मृतदेह ताब्यात घेतला. ओतूर पोलीस स्टेशनचे PSI Kerurkar साहेब, पोलीस नाईक सापटे साहेब व कोळवाडी गावचे पोलीस पाटील जगन कुमकर यांना ताब्यात देण्यात आला असून पुढील कारवाई सुरू असल्याची माहिती देण्यात आली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी जुन्नर रेस्क्यू टीमच्या दमदार कामगिरीबद्दल आभार मानले.
या ठिकाणी ओतूर हद्दीत कोळवाडी या ठिकाणी आम्हाला सकाळी 10:30 वाजता ओतूर पोलीस स्टेशनचे PSI Kerurkar साहेब आणि पोलीस नाईक सपाटे साहेब यांचा कॉल आला असता आम्हाला त्यांनी पूर्ण फोनवर माहिती दिली की कोळवाडी या ठिकाणी एक 1.5 किलोमीटर वर डोंगरावरनं परत 50 फूट खाली एका इसमाने फाशी घेतली आहे, तर आपल्याला त्या ठिकाणी जाऊन रेस्क्यू करायचा आहे. तर तात्काळीच आम्ही जुन्नर रेस्क्यू टीमचे राजकुमार चव्हाण असतील, मगदूम सय्यद असतील, तसेच कपिल कबाडे आहे, सुदर्शन कांबळे आहे, आतिफ सय्यद आहे, अमोल जाधव आणि मी स्वतः रुपेश जगताप, लखन डाडर आणि आमचं दिनेश पापडे असे सर्व रेस्क्युअर या ठिकाणी तात्काळ येऊन आम्ही एक 1.5 किलोमीटरवर डोंगरावर जाऊन हाटकेश्वरच्या पाठीमागच्या बाजूला वर जाऊन 50 फूट खाली खोल दरीमध्ये ती अडकलेल्या याच्यामध्ये अवस्थेत होती. तर अडकलेल्या अवस्थेतून आम्ही रेस्क्यू करून वर काढली. वरून पुन्हा 1.5 किलोमीटर खाली या ठिकाणी आणून ओतूर पोलीस स्टेशनचे PSI Kerurkar साहेब असतील, पोलीस नाईक सपाटे साहेब असतील यांच्या स्वाधीन केली. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, कोळवाडी, ओतूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.